लातूर प्रॉपर्टीचे YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये बार्शी रोड सरस्वती महाविद्यालयाजवळ सुंदर अशा लोकेशनमध्ये 2 मजली रो हाऊस बंगलो विकणे आहे. 7 पाणी NA sanction लेआउटची प्रॉपर्टी आहे व 20 बाय 50 1000 स्क्वेअर फूटमध्ये सुंदर असे बंगलो विक्रीस आहे, पाहू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून की नवनवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. लातूर प्रॉपर्टी चॅनलला, SJ चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आता पाहूया, हा समोरील जो आहे बार्शी रोडपासून जो रस्ता येतो, हा सुंदर अशा लोकेशनमधील हे प्रॉपर्टी आहे. समोरील जो प्रॉपर्टी आहे तोच प्रॉपर्टी विकायची आहे. सुंदर असे 1000 स्क्वेअर फूटमध्ये 2 मजली सुंदर असे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व नंबरवरती कॉल करू शकता, पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेऊ शकता. हा समोरील रस्ता जो पाहू शकता, 30 फुटाचा स्क्वेअर फूट रस्ता आहे. सुंदर अशी लोकेशनमधील हे रस्ता पण तुम्ही पाहू शकता. ह्याच बाजूला सरस्वती मंदिर पण आहे. मंदिराचा पण आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, पाहू शकता. हा समोरील जो आहे ग्रीन बेल्ट आहे. हा ग्रीन बेल्टमधील पूर्ण तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. ह्याच बाजूला एक संगीत महाविद्यालय व इंग्लिश स्कूल पण आहे, पाहू शकता. हा झूम करून आम्ही दाखवण्यात आलेला आहे. हा समोरील बार्शी रोडपासून अगदी जवळ असलेले व कलेक्टर ऑफिसपासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे हे रो हाऊस बंगलो विक्रीस आणलेला आहोत, पाहू शकता. सुंदर असे हे रो हाऊस आहे, आम्ही तुमच्यासाठी असे घेऊन आलेलो आहोत. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील पूर्ण आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊस, बंगलो खरेदी विक्री करायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. पाहू शकता, सुंदर असे हे रो हाऊस, 4 लेअर पार्किंग पण आहे. पार्किंगचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो व घर बसल्या आम्ही आपल्या चॅनलला लाईक करा. घर बसल्या अगदी प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहू शकता व प्रॉपर्टीची माहिती घेण्यासाठी आम्हाला व्हॉट्सअप पण करू शकता. व्हॉट्सअपला आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. सुंदर असे हे हॉल पाहू शकता. हॉलमधील स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर असे हे POP केलेले आहे. POPचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
सातपाणी NA sanction layout आहे. लोन पण होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे रो हाऊस बंगलो आहे. चला आपण किचन रूममध्ये पण पाहू शकता. किचन हे वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले आहे. किचनचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती दिलेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही किंमत पण सांगण्यात आलेली आहे. सुंदर असे हे किचन रूम आहे. किचन रूमच्या अगदी बाजूला एक युटिलिटी पण सोडलेली आहे. सुंदर असे हे किचन रूम. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व व्हॉट्सअप कॉल करू शकता व जीमेल कॉल करू शकता व फेसबुक चॅनलला पण लाईक करू शकता. सातपाणी NA sanction लेआउटची ही प्रॉपर्टी आहे. किचनच्या बॅक साईडला हे सोडलेले आहे. ह्याच बाजूला एक टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता. टॉयलेट बाथरूमचा आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. सुंदर असे हे स्टाईल्स पण पाहू शकता हा बाथरूममधील पूर्ण. चला आपण आता बेडरूममध्ये आलेलो आहोत. फर्स्ट बेडरूम, हा बेडरूम पाहू शकता. दोन मजली असे सुंदर असे हे घर आहे. सेम टू सेम ओरी पण आहेत. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा व बार्शी रोडपासून अगदी कॉलेज, घर, शाळा अगदी जवळ असलेले इंग्लिश स्कूल पण आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला कॉल करू शकता. ह्या बेडरूममधील मास्टर बेडरूम पण आहे. मास्टर टाईल बाथरूम पण आहे अटॅच, पाहू शकता. असे सेम टू सेम हे दोन मजली रो हाऊस बंगलो आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा व प्रॉपर्टीची माहिती घेण्यासाठी आम्हाला कॉल करू शकता. पाहू शकता. आता आपण सेकंड फ्लोअर चाललो आहोत. सेकंड फ्लोअरवरती पण असे सेम टू सेम एक बांधकाम केलेले आहे. हॉल, किचन, बेड असे सेकंड फ्लोअर पण आहेत व पाण्याची महानगरपालिका हद्दीमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये हे रो हाऊस बंगलो विक्रीस आणला आहोत. हा सरस्वती मंदिर आहे. ह्याच बाजूला ग्रीन पण पाहू शकता व संगीत महाविद्यालयापासून व इंग्लिश स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे.